मान तालुक्याची सुकन्या व झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका कुमारी सोनाली एकनाथ माने यांना चंदूर येथील सोळावे मराठी ग्रामीण साहित्य साधना पुरस्कार प्रदान. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. चंदूर तालुका हातकणंगले येथे ग्रामपंचायत चंदूर, विद्यार्थी युवक सार्वजनिक ग्रंथालय चंदूर आणि कवी सरकार स्वाभिमानी वाचन मंदिर इंगळी यांनी सोळावे मराठी ग्रामीण साहित्य संमेलनामध्ये मान तालुक्याची सुकन्या व झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका कुमारी सोनाली एकनाथ माने यांना साहित्य साधना पुरस्कार प्रदान. या कार्यक्रमावेळी सकाळी ग्रंथदिंडी काढून संमेलन सुरू झाले. यावेळी सुप्रसिद्ध उद्योजक थर्माकॉल मॅन रामदास माने, सिक्कीम राज्याचे माजी राज्यपाल आणि माजी खासदार श्रीनिवास पाटील, त्याचबरोबर माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख, माजी विभागीय आयुक्त व रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी यांच्या हस्ते साधना पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर व आमचे पत्रकार बंधू तसेच विद्यार्थी व सर्व पाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.